श्री स्वामी समर्थ हे कर्मसिद्धांत मानणारे दैवत आहेत. ते प्रत्येकाला त्यांच्या कर्मानुसार फळ देतात. त्यांच्या कृपेमुळे भक्तांना योग्य कर्माची जाणीव होते आणि जीवनात सत्कर्म करण्याची प्रेरणा मिळते. स्वामी समर्थ कसे कर्मफळ देतात याचा अर्थ समजून घेण्यासाठी खालील गोष्टी लक्षात घ्याव्यात. 1. कर्माचे चक्र आणि फळ. स्वामी समर्थ म्हणतात की प्रत्येक जण आपल्या कर्माचे फळ स्वतःला मिळते. चांगले कर्म केल्यास सुख, समृद्धी आणि शांती मिळते. वाईट कर्म केल्यास दुःख, संकटे आणि त्रास भोगावे लागतात. 2. भक्तांना योग्य मार्ग दाखवणे. स्वामी समर्थ आपल्या भक्तांना त्यांच्या कर्माची जाणीव करून देतात. ते भक्तांना चांगल्या मार्गावर नेण्यासाठी संकेत, स्वप्ने किंवा कुणाच्या माध्यमातून संदेश देतात. जे भक्त त्यांच्यावर निष्ठा ठेवतात त्यांना योग्य कर्म करण्याची शक्ती मिळते. 3. संकटातून मुक्ती आणि कर्मशुद्धी. भक्तांच्या मागील जन्मातील किंवा आताच्या जीवनातील वाईट कर्मांमुळे निर्माण झालेल्या संकटांपासून ते मुक्ती देतात. प्रायश्चित्त, भक्ती आणि सेवा यामार्फत भक्तांना वाईट कर्मांपासून मुक्त करून चांगल्या कर्माच्या मार्गावर आणतात. 4. धैर्य आणि सहनशक्ती देतात. जेव्हा भक्तांना कर्मफळ म्हणून काही कठीण प्रसंग येतात तेव्हा स्वामी समर्थ त्यांना सहनशक्ती आणि धैर्य देतात. ते म्हणतात की कर्माच्या फळाला कोणीही टाळू शकत नाही, पण माझ्या भक्तांना त्यातून जाण्यासाठी मी शक्ती देतो. 5. शुद्ध कर्म करायला प्रेरित करतात. श्री स्वामी समर्थ भक्तांना कधीही वाईट मार्गावर जाऊ देत नाही. सत्य, परोपकार, भक्ती आणि साधना यांचा उपदेश करून भक्तांना उत्तम कर्म करण्याची प्रेरणा देतात. स्वामी समर्थांचा संदेश: चांगले कर्म करा, कुणालाही त्रास देउ नका, दुसर्याच्या भल्याचा विचार करा. मग तुमचे भविष्यही उज्ज्वल असेल. तुमच्यावर संकट आले तरी घाबरू नका. स्वामी समर्थ आहेत, ते तुमची सर्व काळजी घेतील. श्री स्वामी समर्थ.